नवापूर बी एड महाविद्यालयात राष्ट्रीय सेवा योजना स्थापन दिवस साजरा. आयोजन. तरुणाईला सुसंस्कारासाठी आणि उत्तम सामाजिक जीवनासाठी राष्ट्रीय सेवा योजना विभाग, प्राचार्य डॉक्टर संजय अहिरे. नवापूर येथील आदिवासी सेवा सहाय्यक व शिक्षण प्रसारक संस्था संचालित श्री सुरूपसिंग हिरा नाईक शिक्षणशास्त्र महाविद्यालय येथील राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या वतीने राष्ट्रीय सेवा योजना स्थापना दिवसाचे नुकतेच आयोजन करण्यात आले होते. यामध्ये या कार्यक्रमाची सुरुवात महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर संजय अहिरे यांनी राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या ध्येय, उद्दिष्टे आणि प्रमुख संकल्पना सांगून विद्यार्थ्यांना प्रोत्साहित केले. तरुणाईला सुसंस्कारासाठी आणि उत्तम सामाजिक जीवनासाठी राष्ट्रीय सेवा योजना विभाग असतो, अशा प्रतिक्रिया मांडल्या. कार्यक्रमाच्या सुरुवातीला स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. या प्रसंगी व्यासपीठावर ज्येष्ठ प्राध्यापक डॉक्टर जगदीश काळे, डॉक्टर गौरी पाटील, प्राध्यापक फिलिप गावित उपस्थित होते. कार्यक्रमाअंतर्गत सर्व विद्यार्थी स्वयंसेवकांनी स्वच्छ भारत योजनेअंतर्गत सर्व विद्यार्थ्यांना शपथ देण्यात आली. कार्यक्रमाचे आयोजन राष्ट्रीय सेवा योजना विभागाचे कार्यक्रम अधिकारी डॉक्टर नितीन कुमार माळी, सहाय्यक कार्यक्रम अधिकारी डॉक्टर किशोर सोनवणे यांनी केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी मुरलीधर देसाई, कविता वसावे, प्रतीक गावित तसेच राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या स्वयंसेवकांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर किशोर सोनवणे, प्रास्ताविक डॉक्टर नितीन कुमार माळी तर आभार प्राध्यापक फिलिप गावित यांनी मानले. LOKSHAHI HAKK NEWS चॅनेलसाठी प्रदीप चौधरी, संचालक, नवापूर.